श्री क्षेत्र महात्म्य श्री क्षेत्र अक्कलकोट महात्म्यमध्ये आपण भाग चौथ्यामध्ये श्री स्वामींची मानसपूजा आणि श्री स्वामी समर्थांचे मठ. अक्कलकोटात श्री स्वामी समर्थांचे मठ आहे. पहिला पेठेतील समाधील मठ, वडाखालील मठ, श्री बाळप्पा मठ, श्री जोशी बुवांचा मठ ही भाग चौथ्यामध्ये बघितलेले आहे. भाग पाचव्यामध्ये बघूया राजेरायांचे मठ. राजेरायन हे हैदराबादीकडील एक मोठे जहागीरदार होते. पुढे त्यांनी मोठी त्यांना मोठे आजारी पडले. त्यातून ते बरे होण्यासाठी त्यांनी मोठ मोठ्या नामांकित डॉक्टर व हकीमांचं औषध सुरू केले, परंतु उपयोग झाला नाही. अखेर दत्तांच्या दृष्टांताप्रमाणे ते अक्कलकोटास येऊन श्री समर्थांच्या चरणी लागले. त्यांना पाहून समर्थ शेख नृसिंह साहेबांच्या दर्ग्यात जाऊन तेथील एक थडग्यावर झोपून राहिले. समर्थांच्या या कृतीमुळे तुमचा मृत्यू टळला असे तेथील फकीरांनी राजेरायन यांना सांगितले. पुढे समर्थांनी राजेरायन यांच्या यांना लिंबाच्या रसात नऊ मिरे घालून रोज घेण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी सुरुवात करताच त्यांची प्रकृती सुधारली. पुढे राजेरायन यांनी दहा हजार रुपये खर्चून गावात बाहेर एक सुंदर मठ बांधला व त्यांना स्वामी समर्थांच्या पादुकांची मोठ्या समारंभाने स्थापना केली. हा प्रमुख मठाव्यतिरिक्त भारतात अन्यत्रही स्वामी समर्थांचे अनेक मठ आहेत. मुंबईमध्ये स्वामींचे मठ अशा प्रकारे आहे. खार्डीकर रोड, गिरगाव, मुंबई, श्री दत्त मंदिर, ठाकूरद्वार, Mumbai, D L Vaidya road, Shivaji park, Mumbai, Mahalakshmi मंदिराजवळ मुंबई, पुण्यातील मठ ग्लोब टॉकीजजवळ पुणे, श्रींचा मठ भटवाडा, सदाशिवपेठ, श्रींचे देवस्थान श्री गोविंदजी डांके, रोकडोबा मंदिराजवळ शिवाजीनगर, पुणे यांच्या घरी श्रींच्या पादुका स्थापन केल्या आहेत. बुधवार पेठे श्री दत्त मंदिराजवळ एकबोटे कॉलनी, स्वारगेट, डोंबिवली, श्री स्वामी समर्थ सेवा मंडळीद्वारा श्री भादव उर्फ अण्णासाहेब लिमये, गणेश कृपा, रामनगर, डोंबिवली पूर्व, जिल्हा ठाणे येथे श्रींच्या पादुका आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी मठ व मंदिरे आहेत. ताथवडे, जिल्हा पुणे, मैंदर्गी, शिववाडा, जिल्हा रत्नागिरी, जालन, मूर्तिजापूर, उमरखेड, जिल्हा नागपूर, बडोदे, सुरसागरजवळ, तारकेश्वर, सुरत, वेंगुर्ला, मेवला मेवडा, होडावडे, केज, देवलग्राम, राजूर, अहमदनगर, नाखरे, रत्नागिरी, विजापूर, ठाणे, वसई, चिपळूण, देहू, चडचण, गोवा, सावडगेर, गोवा, फलटण, उमराळे, देशपांडे गल्ली असे. गाणगापूरपासून किती किलोमीटर अंतर आहे? तुळजापूर एकशे पंच्याहत्तर किलोमीटर आहे. पंढरपूर दोनशे किलोमीटर आहे. सोलापूर एकशे चौदा किलोमीटर आहे. अक्कलकोट प पंच्याहत्तर किलोमीटर आहे. शिर्डी चारशे चौदा किलोमीटर आहे. पुणे तीनशे छप्पन किलोमीटर आहे गाणगापूरपासूनचे अंतर आहे. अक्कलकोट रोडला थांबणाऱ्या रेल्वेगाड्या: Kurla Coimbatore express, Mumbai Chennai mail, Pune Hyderabad passenger, Pune Wadi passenger, Mumbai Bengaluru Udyan express. Mumbai Chennai Hyderabad लोहमार्गावर धावणारे सर्व गाड्या सोलापूरला थांबतात. तेथून प्रत्येक अर्ध्या तासाला अक्कलकोटला जाण्यास एस टीची सोय आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्टचे वैशिष्ट्य: अन्नदान ट्रस्टतर्फे मोफत दोन वेळा जेवण म्हणजेच महाप्रसाद आहे. त्यांनी नवीनच भक्तांना अल्पदरात राहण्याची सोय केलेली आहे. येथे भेट भेट दिल्याने मनाला समाधान व रमणीय वाटते. अक्कलकोटची विशेष वैशिष्ट्य काय आहे? अक्कलकोट हे तालुक्याचे ठिकाण आहे. हे शहर पूर्वी एक संस्थान होते. शिवाय एक प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळ आहे. अक्कलकोटसारख्या पवित्र भूमी श्री स्वामी समर्थांचे साधारणपणे अठराशे छप्पन ते अठराशे सत्तावन्नमध्ये पदस्पर्श होताच अक्कलकोट हे गाव महाराष्ट्रातील प्रमुख विशेष तीर्थक्षेत्र बनले आहे. अक्कलकोट येथील प्रमुख स्थळे: श्री मल्लीनाथ मठ, शिवपुरी म्हणजेच गजानन महाराज, जुना राजवाडा, नवीन राजवाडा. अक्कलकोट शहराचे सुमारे नव्वद हजार आसपास शहराच्या मध्यभागी तारामाता बाग आहे. तसेच श्री स्वामी समर्थ मठांमध्ये धार्मिक प्रवाशांना राहण्याची उत्तम सोय आहे. शहरात नगरपालिकेचे जुने दोन लॉज, मोफत दवाखाना आणि वाचनालय आहेत. शिवपुरी येथे आयुर्वेदिक रसशाळा असून आयुर्वेदिक औषध तयार करतात. अशा प्रकारे आपण श्री क्षेत्र अक्कलकोट महात्म्य भाग एक, भाग दोन, भाग तीन, भाग चार आणि भाग पाचमध्ये संपूर्ण माहिती बघितलेली आहे. चॅनल जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त भाविकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट्स देखील करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशा प्रकारे आपण श्री क्षेत्र तुळजापूर, श्री क्षेत्र गाणगापूर, श्री क्षेत्र अक्कलकोट, श्री क्षेत्र पंढरपूर अशा प्रकारे श्री दत्त, श्री विठ्ठल, श्री पांडुरंग, श्री विठ्ठल आणि पांडुरंग एकच, श्री तुळजाभवानी माता, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट यांची संपूर्ण क्षेत्र महात्म्य बघितलेले आहे. फक्त अक्कलकोटचाच भाग पाच असे ते भाग माहिती जास्त असल्यामुळे पाच भागामध्ये आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलवर संपूर्ण माहिती आहे. श्री क्षेत्र पंढरपूर, गाणगापूर, तुळजापूर आणि अक्कलकोट. काय होतं, हे एकाच लाईनला असल्यामुळं भाविकांची एक वारी झाल्याप्रमाणे भाविकांचा असा भावना होते तयार आणि मग ते पूर्ण एक वारीच करतात अक्कलकोट, तुळजापूर, गाणगापूर आणि पंढरपूर. त्याच्यामुळे ही आपण भाविकांच्या म्हणजे दृष्टीने त्यांना माहिती व्हावा, तिथली तीर्थक्षेत्र, तिथलं काय आहे महत्त्व, जाण्या येण्यासाठी जे काही आहे ते आपण सविस्तर बघितलेले आहे. त्यामुळे चॅनल जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त भाविकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि इथे सेवेला पूर्ण विराम देते. धन्यवाद. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.